नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेले आहे दूध, खारीक, काजू, बदाम यांची खीर. ही जी खीर आहे आपण तांदळाची खीर, रव्याची खीर जशी बनवतो अगदी त्याचप्रमाणे, पण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे. ड्रायफ्रूट्स वापरल्यामुळे काय होईल, अप्रतिम अशी चविष्ट लागेल, चव जी आहे खूपच छान लागेल आणि हेल्दी पण आहे. आणि जेव्हा आपल्याला गोड खायचं मन होते तेव्हा हे खायला खूप छान लागेल. ही जी खीर आहे तुम्ही चपातीसोबत किंवा असंच जेव्हा 4 वाजता भूक लागते तेव्हा आपण खाऊ शकतो. तर चला तर मग आता पाहूयात आपण ह्या खिरीला काय काय साहित्य लागणार आहे ते. तर मी इथे घेतलेलं आहे 3 पिस्ता आहेत, त्यानंतर 7-8 बदाम आहेत, 7-8 काजू आहेत. काजू बदाम जे आहेत ते थोडेसे जास्त घेतलेले आहेत आणि 2 खारका घेतलेले आहेत आणि 2 विलायची घेतलेले आहेत. केसर जे आहे ते मी अगोदरच गरम दुधामध्ये भिजत घातलं होतं, त्यामुळे काय होईल, कलर छान येईल. 1 लिटर दूध आणि हे आमचं वापरातलं 1 लिटरचं दूध नेहमीचं, तर ते मी त्याच्यावरची फक्त साय काढून घेणार आहे जे नेहमी वापरतो त्या दुधावरची. तर अगोदर आपण काजू, बदाम, खारीक आणि जे आपण विलायची घेतली होती विलायची जे आहे ते सोलून टाकायची आहे आणि हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला असं अगदी असं आपल्याला बारीक फिरून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होईल, असं खातेवेळेस कचकच लागणार नाही, असं मऊसूद होईल. तर त्यानंतर आता आपण कढईमध्ये 1 लिटर दूध ॲड करणार आहोत. खूप छान अशी साय आलेली आहे. मी हे दूध जे आहे ते सकाळीच गरम करून ठेवलेलं होतं. त्यानंतर आता आपण नेहमी जे दूध वापरतो त्याच्यावरची पण साय घ्यायची आहे. ती पण साय जी आहे ते वाटीने एकांत वाटीभर निघेल, खूप अशी दाटसर साय आहे. तर हे दूध जे आहे आपल्याला सारखं फिरवीत राहायचं आहे. मला ही खीर बनवण्यासाठी 25 मिनटं लागलेले आहेत. तर मी गॅस जे आहे ते कमी जास्त करत राहिले होते आणि आता हे दुधाला जे आहे ते छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आता आपण जे मसाला बनवला होता काजू, बदाम, खारीक, विलायची, तर ते घालणार आहोत आपण. तर ते जे मसाला आहे ते आपल्याला लगेचच घालायचं आहे, त्यामुळे काय होईल, ते शिजल्या जाईल. शिजल्यामुळे जे असं मऊ होईल, जास्त असं काय दाताला कडक लागणार नाही. चपातीसोबत किंवा अशी एरवी पण खाऊ शकतो. तर जेव्हा लेकरायला भूक लागते छोटीशी 4 वाजता तेव्हा पण खायला खूप छान लागते ही खीर. आणि तुम्ही ह्याला जर जास्तच अजून घट्ट करून जर ह्याची बर्फी पण बनवू शकता. बर्फी बनवण्यासाठी थोडंसं अगोदर घट्ट करायचं ह्याच्या आपण जसं खिरीला बनवतो त्याच्यापेक्षा, आणि एखाद्या ताटाला वगैरे तूप लावून काढून घ्यायचं. खूप मस्त झालेलं आहे. खूप छान अशी उकळी आलेली आहे. आणि आपल्याला हे जे खीर बनवताना तिथेच थांबून राहायचं आहे. त्यामुळे काय होईल, उतू जाण्याची शक्यता असते त्यामुळे, आणि हे चिटकत पण राहते जास्त, त्यामुळे आपल्याला सारखं फिरून घ्यायचं आहे दुधाला. खूप मस्त झालेले असं रटरट करत आलं म्हणलं की आपलं हे दूध जे आहे ते बनवून तयार झालं असं समजायचं. खूप खूप छान झालेलं आहे. त्यानंतर आता मी घालणार आहे एक वाटी साखर. साखर जी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतो. साखर घातल्याच्या नंतर अजून आपल्याला थोडा वेळ फिरून घ्यायचा आहे. साखरेमुळे काय होईल, पाणी सुटल. पाणी सुटल्यामुळे जे आहे ते आपली खीर जी आहे ते थोडीशी अशी पातळ होईल. तर परत आपल्याला थोडा वेळ शिजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला केशर टाकायचं आहे आणि थोडंसं पिस्ता पण टाकायचा आहे. अगदी थोडा टाकायचा आहे पिस्ता. पिस्ता आपल्याला नंतर गार्निशिंगसाठी वापरायचा आहे. तर मी हे माझं खीर जे आहे ते बनवून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट शेअर करायला विसरू नका. वाव, खूप छान झालेलं आहे दूध. खूप खूप घट्ट झालेली आहे खीर अशी. तर त्यानंतर आता मी घातलेलं आहे केशर, जे दुधामध्ये भिजत घातलं होतं, तर त्याच्यामुळे काय होईल, कलर पण खूप छान येईल. त्यानंतर आता हे पिस्ता आहे, तर पिस्ता अगोदर थोडंसंच असा भुरभुरून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आता मी माझी खीर जी आहे ते बनवून तयार झालेली आहे. आता थोडा वेळ असं मी थंड करण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि नंतर आपण आता ह्याला सजावट करणार आहोत डिशमध्ये टाकून. खूप खूप छान झालेली आहे, चवीला पण खूप छान झालेली आहे आणि आम्हाला खूप आवडलेली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुमच्या बी घरी आवडेल सर्वांना. अशी ही काजू बदाम आणि खारकीची खीर आहे, म्हणजे नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं म्हणून बनवली मी आहे. आता ह्याच्यानंतर आता मी ह्याच्यावर थोडेसे परत अजून केसर टाकलेला आहे आणि पिस्ता टाकलेला आहे. खूपच छान दिसत आहे आणि चवीला पण खूप छान झालेली आहे आणि अगदी अशी दाटसर पण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झालेली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. बघा, चमचासुद्धा जात नाही, इतकी दाट झालेली आहे. तुम्ही ह्याला नक्की ट्राय करा.